परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, ब्राह्मण समाज हा धनवान संपन्न असा समाज आहे. याच्यामध्ये या समाजामध्ये गरीब आणि आर्थिक दुर्बळ घटकच नाही असं जणू काही आजकाल समजलं जात आहे. मित्रांनो, ब्राह्मण हे आरक्षण मागत नाही आहेत, परंतु ब्राह्मणांसाठी parashurama आर्थिक विकास महामंडळ व्हावे यासाठी ब्राह्मण समाजातून आंदोलनं केली जात आहेत. या आंदोलनकर्त्यांना सरकार फक्त आणि फक्त आश्वासनं देत आहे, या पलीकडे काही नाही. मुख्यमंत्र्यांनीही आश्वासनं दिलेली आहेत. विधानसभेमध्ये आम्ही आर्थिक विकास महामंडळ म्हणजे parashurama आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन करायला परवानगी दिल्याचं सांगण्यात आलं, पण प्रत्यक्षात काहीच झालं नाही. या गोष्टीला पाहता Prakash Kedare यांनी सरकारला सांगितलं आहे की आर्थिक विकास महामंडळ, parashurama आर्थिक विकास महामंडळ हे लवकरात लवकर स्थापन करा. त्यांनी सरकारला इशाराही दिलेला आहे. काय इशारा दिला आहे, नक्की Prakash Kedare काय बोलतायत ते पहिले आपण ऐकू.
maharashtra तील सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात येते की मी maharashtra तील सर्व समाज बांधवांना भगवान parashurama आर्थिक विकास महामंडळ मिळावं यासाठी सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत अन्नत्याग उपोषण केलं होतं. हे सर्वांनाच माहीत आहे. सरकारने तशी आपल्याला लेखी पण दिलेली आहे की आम्ही ब्राह्मण समाजाला भगवान parashurama आर्थिक विकास महामंडळ देण्यास कटिबद्ध आहोत म्हणून, आणि ते आम्ही लवकरच देऊ. पण मित्र हो, आतापर्यंत सरकार फक्त घोषणाच करत आहे आणि आम्ही देणार आम्ही देणार. कुठल्याही मंत्र्याला बोललं तरी ते म्हणतात हो ते झालेलं आहेच, देणार. अरे पण तुम्ही देणार केव्हा? म्हणून आत्तापर्यंत समाजाला नुसते आश्वासनच भेटत आहेत. म्हणून मी निर्णय घेतलेला आहे की मी सरकारला ईमेलद्वारे कळवलेला आहे की आपण मला दिलेल्या वचनाप्रमाणे ब्राह्मण समाजाला त्वरित भगवान parashurama आर्थिक विकास महामंडळ देऊन लवकरात लवकर जी आर काढावा. पण सरकार माझ्या ह्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून मी पुन्हा काही दिवसामध्येच पुन्हा अन्नत्याग उपोषणाला बसणार आहे. त्यासाठी मला सर्व तुमच्या समाज बांधवांची मदतीची आवश्यकता आहे. यावेळेस मी अन्नत्याग उपोषण असं सुरू करणार आहे की कुठल्याही सबबीवर मी उपोषण सोडणार नाही, जोपर्यंत माझ्या maharashtra तल्या सर्व समाज बांधवांना भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. जर समाजाला भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं असं वाटत असेल तर माझे हात मजबूत करण्यासाठी सर्व आबालवृद्धांनी, माता भगिनी, खेड्या पाड्यातून, शहरातून सर्वांनी मला मदत करावी आणि भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आपण स्वस्थ बसणार नाहीत अशी आपण त्या ठिकाणी असणारं शपथ घेऊ आणि लवकरात लवकर जोपर्यंत जी आर निघत नाही भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा तोपर्यंत हे अन्नत्याग उपोषण चालू राहील. मित्र हो, कित्येक राजकारणी आहेत, कित्येक राजकारण्यांचे हस्तक आहेत, ते सांगत आहेत की घोषित तर झालेलंच आहे, मिळणार तर आहेच आहे. आणि मागल्याही काही काळामध्ये काही जणांचं म्हणणं आलं की ब भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ सरकार देणारच आहे, तर केदारीला उपोषण करण्याची काय आवश्यकता आहे. ठीक आहे, आम्ही भेटायला जाणार होतो, आम्ही लगेच उपोषणाला बसणार होतो, पण आम्हीही वाट बघितली. आज आम्ही अन्नत्याग उपोषण करून चार महिने लुटून गेलेत, तरी पण आमची दखल घेतल्या गेलेली नाही. म्हणून सर्वांनी आपल्या समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ मिळावं यासाठी माझे हात मजबूत करावेत. जय हिंद, जय भारत, जय परशुराम.
मित्रांनो, ऐकलं Prakash Kedare यांनी काय सांगितलं आहे? यावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सोबतच मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि समर्थ लेखणी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.